नमस्कार मित्रांनो, TURNING POINT चालू घडामोडी या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न आपण पाहणार आहोत, परंतु हे आज अर्थात आज आहे बावीस जुलै या दिवशी पहिला शिफ्ट आणि दुसरा शिफ्ट यासाठी जे प्रश्न आले होते ते पाहणार आहोत. विक्रांत विक्रांत गावंडे सर आणि आणखी तीन चार जण आहेत, त्यांनी असं प्रश्न पाठवले आणि ते मी घेतलेलं आहे. ज्यांचे योग्य असतील ते आपण तिथं डिस्कशन करू आणि तुम्हाला शक्य असेल तर त्या काही प्रश्नाचं मी विश्लेषण करेल. प्रत्येकानं प्रश्न कसा आहे असं पाठवलेला नाही, परंतु मी तुम्हाला त्या मुद्द्यावर आधारित थोडीशी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. कारण एकाने कमेंटमध्ये म्हटलं होतं की तुम्ही नुसतं वाचून दाखवताय, तर मित्रांनो ते वाचून दाखवायचं कारण होतं की तुम्हाला आयडिया यावं. आता प्रत्येकाचं विश्लेषण देत बसायला आपण वेगळे आरोग्य विभाग तांत्रिक डायरी पुस्तक लिहिलं पण आहे आणि दहावीचे पुस्तकं पण तुम्ही वाचत आहेत, सोबत मी नोट्स पण दिलेला आहे. पण तरी देखील काहींच्या अपेक्षेसाठी आपण हे पाहूया, म्हणजे प्रश्नाने उत्तरं पण द्यायचा मी प्रयत्न करेल. मग चला मूळ मुद्दा पाहूया आपला जो आहे केपलर लॉ. केपलर लॉवर प्रश्न होता. आता केपलरचे तीन नियम आहेत आणि केपलरचे तिन्ही नियम हे ग्रहासंदर्भात आहेत, बरोबर बरोबर लक्षात असू द्या. पहिला केपलरचे तीन नियम पहिला बघू आता. पहिला नियम आहे ग्रह ग्रहाची कक्षा. ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे, लक्षात घ्या, लंबवर्तुळाकार आणि सूर्य त्या कक्षेच्या नाभीय नाभीय नाभीवर असतो. तुम्हाला लंबवर्तुळाकार, गोल वेगळा असतो, लंबवर्तुळाकार असतो आणि सूर्य जो असतो तो त्याच्या, हे सन आहे, त्याच्या नाभीवर असतो असं सांगितलेलं आहे. आता हे ग्रह आहे, लक्षात घ्या, हे ग्रह आणि पुढे बाकी काय असेल ते तुम्हाला एक लक्षात घ्या. पहिला केपलरचा नियम जो आहे तो लंबवर्तुळाकार आहे, म्हणजे त्याच्यात शब्द आला पाहिजे लंबवर्तुळाकार, म्हणजे ग्रहाची कक्षा लंबवर्तुळाकार असून सूर्य त्याच्या नाभीवर आहे. हा फर्स्ट नियम झाला आणि आजच्या शिफ्टमध्ये पहिलाच नियम विचारला वाटतं, ते तुम्हाला लक्षात येईलच पुढे. त्यानंतर केपलरचा हा जो दुसरा नियम आहे तो पण मी सांगून देतो. आता केपलरचा जो सेकंड लॉ आहे, सेकंड लॉ कोणता आहे केपलरचा, तर तो आहे ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. ऐकून घ्या, आता पूर्ण हे दहावी किंवा आपल्या आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये मी दिलेला आहेच. आणि केपलरचा तिसरा नियम आहे सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग आवर्तकालाचा वर्ग आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो, घनाला समानुपाती असतो, हे लक्षात घ्या. आणि के हा स्थिर असतो या ठिकाणी, लक्षात घ्या. अशा प्रकारचं सूत्र विचारलं तर केपलरचा हा तिसरा नियमाचा आहे. आता केपलरबद्दल एवढंच माहिती आहे, म्हणजे एवढे तीन नियम महत्त्वाचे आहेत आणि तिन्ही नियम मी अगोदर सांगितलं होतं की हे तिन्ही प्रश्न तुम्हाला अल्टरनेट, ह्यावेळेस जर पहिला विचारला तर दुसरा येणार आणि दुसरा विचारला तर तिसरा येणार. तर आता दुसऱ्या आवर्तातील निष्क्रिय वायू मूलद्रव्य कोणते असा प्रश्न आहे. निष्क्रिय वायू, आता आवर्त म्हणजे एक लक्षात घ्या, आवर्त म्हणजे आडवे आणि गण म्हणजे उभे, गण म्हणजे उभे. आता अठराव्या गणामध्ये अठराव्या गणामध्ये निष्क्रिय वायू असतात, अठराव्या गणामध्ये निष्क्रिय वायू असतात. आणि एकूण निष्क्रिय वायूला काय म्हणतात, नोबेल गॅसेस असं देखील म्हटलं म्हटलं जातं, हे प्रश्न आलेला आहे. आणि त्यांची संयुजा संयुजा जी असते ती झिरो असते आणि म्हणून या गणाला शून्य गण म्हणजे काय म्हणतात, झिरो ग्रुप असं देखील म्हटलं जातं. क्लिअर क्लॅरिटी येऊ द्या. आता तुम्हाला मेंडेलिव्हची आवर्त सारणी दिसेल तर समजा अठरावं गण आहे. आता आवर्त सारणी माझ्याकडे नाही आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, जर समजा तुम्ही आडवं उभं बघितलं तर दुसऱ्या आवर्तातील निष्क्रिय मूलद्रव्य कोणते हे तुमच्या लक्षात येईल. परंतु अठराव्या गणामध्ये निष्क्रिय मूलद्रव्ये आहेत आणि त्याला नोबेल गॅसेस असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा पर्यावरणविषयक जगातील सर्वात मोठी संस्था ही ग्रीन पीस असं काहीतरी संस्था आहे, ते आहे. पुढे इंग्लिशमध्ये पॅराजंबलवर प्रश्न आले आहेत, ते तर फिक्स आहे. स्पॉट the एररवर आहे. स्पॉट the एररमध्ये स्पेलिंग एरर असू शकते, प्रिपोजिशन चुकीचं असू शकते, त्यानंतर आणखी बऱ्याच गोष्टी असू शकतात की त्याच्यामध्ये वाक्यरचना असं काही बरंच असू शकतात. सिनॉनिम म्हणजे समानार्थी, त्यावर देखील प्रश्न आलेला आहे. मित्रांनो, TURNING POINTS ॲपवर तुम्हाला फक्त एकवीस रुपयामध्ये संपूर्ण इंग्रजी शब्दसंग्रह हा संपूर्ण इंग्रजी शब्दसंग्रह हा कोर्स अवेलेबल आहे, तर तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर मराठीवर काय प्रश्न आले आहेत बघा. अनेक वचनी शब्द शोधा, तीन प्रश्न होते. योग्य वाक्य ओळखा दोन, वाक्यप्रचारवर तीन, समानार्थीवर दोन होते. यवतमाळ पंचायत समितीमध्ये एकूण गाव किती अशा प्रकारचा प्रश्न होता. आता हे यवतमाळ जिल्हा वेबसाईट जर बघितलं तर तुम्हाला ते लक्षात यायला पाहिजे. आता ह्याचे उत्तर मी सांगत बसणार नाही. पुढे तांत्रिक कठीण होते सर, आठवत नाही. ठीक आहे, अजून बरेच प्रश्न आहेत. विक्रम गावंडे सर यांनी पाठवलेला आहे. पुढे आणखीन त्याच शिफ्टचे एकाने पाठवलेलं आहे, ते खूप चांगल्या प्रकारे पाठवलेले आहे त्यांनी पण. पी एस एल व्ही कोणत्या संस्थेचा, अर्थात P S L V ISRO, Indian Space Research Organisation म्हणजे इस्रोमार्फत पाठवलं जातं. त्यानंतर प्लॅन्टी हेलमिन्थिसमधील सेक्शुअल ऑर्गनायझेशन याबद्दल प्रश्न आलेला आहे. प्लॅन्टी आता ॲक्च्युअलमध्ये जी स्पेलिंग चुकलेली आहे किंवा ठीक आहे, मी सांगतो एकदा स्पेलिंग तुम्हाला काय, प्लॅटी हेलमिन्थिस चांगलं पाठवलं आहे, आबाजी बनसोडे यांनी पाठवलेलं आहे. एकदम मस्त त्यांनी प्रश्न पाठवले, त्यांना बरेच आठवले आहे. पण मी आता प्लॅन्टी म्हणजे आता ह्याला काय म्हणा तुम्ही, संघ, फायलम, फायलम प्लॅन्टीहेल्मिन्थिस असा असा उच्चार होतो. आता त्याच्या सेक्शुअलबद्दल काहीतरी विचारलेलं आहे. बरं, आता ह्या प्लॅन्टी प्लॅन्टीहेल्मिन्थिसबद्दल मी तुम्हाला सांगतो. ह्याचं काय असते, बॉडी, हिची जी बॉडी असते ती बॉडी असते दोन्ही बाजूनं चपटी असते, दोन्ही बाजूनं चपटी, खालून पण चपटी वरून पण चपटी असते. आणि हे कृमीसारखे प्राणी असतात, कृमीसारखे असतात. तुम्ही सर्च करून बसता बघा. आणि म्हणूनच ह्याला काय म्हणतात, चपटे कृमी असं देखील म्हणतात. आता हे प्राणी सहसा अंतरपरजीवी अंतःपरजीवी असतात. आता एवढं मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगत बसणार नाही, परंतु त्याच्याबद्दल माहिती लक्षात असू द्या की दोन्ही बाजूने ते चपटे असतात. आता आपला मूळ प्रश्न जो होता तो सेक्शुअलबद्दल होता. आता सेक्शुअल ऑर्गनायझेशन म्हणजे कसं आहे, एक लैंगिक आहे का अलैंगिक आहे, बरोबर. तर ॲक्च्युअलमध्ये ह्यांचं जे आहे अलैंगिक पद्धतीनं जे आहे ते त्यांचं काय प्रोडक्शन होत असतं. म्हणून ह्याच्यावर अशा प्रकारचा प्रश्न असेल, पर्याय अजून वेगवेगळे असू शकतात ह्याच्यामध्ये, परंतु यांचं लैंगिक जी सिस्टीम आहे ते अलैंगिक आहे. पुनरुद्भव पुनरुद्भवन इंग्रजीमध्ये जर म्हणाल तर रिजनरेशन अशा प्रकारचं आहे. आता ही मू मूळ मुद्दा ह्याच्यावरच होता. आता पी एस एल व्हीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पी एस एल व्हीचं अगोदर विस्तारित रूप लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस प्रश्न हे आलेला आहे. आता आलेला आहे म्हणजे मी खरंच भरपूर ऑब्जेक्टिव्ह असले म्हणून मी आलेला आहे असंच म्हणत असतो. पी एस एल व्हीचं विस्तारित रूपवर प्रश्न आलेला होता, तर त्याचं विस्तारित रूप आहे polar satellite satellite launching vehicle असं ह्याचं विस्तारित रूप आहे. आणि ही भारतीय प्रक्षेपण प्रणालीमधील हे थर्ड जनरेशनचं काय आहे, प्रक्षेपक आहे. आता ह्याच्या पूर्वी देखील सिस्टमॅटिक, आता थर्ड जनरेशन म्हणजे फर्स्ट आणि सेकंड तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता पी एस एल व्ही मार्फत पी एस एल व्हीचे बरोबर बरेच जे आहेत ना प्रकार तयार होतात, जसे P S L V G, P S L V C A असे बरेच आहेत. त्यानंतर P S L V thirty five असे पी एस एल व्हीचे प्रकार आहेत. आणि ते एवढं डीपमध्ये तुम्हाला विचारलं तर राज्यसेवा मुख्यला विचारते, आपल्याला सरळ सेवेला किंवा इतर परीक्षेला नाही विचारणार, याबद्दल काही दुमत माझं तर नाही, एखाद्या वेळेस येऊ शकते. त्यानंतर जीवनसत्वावर प्रश्न आहे, बरोबर. जीवनसत्व A B C D E K. आता ह्याच्यात फॅट सोल्युबल पाण्यात विरघळणारे जीवनसत्व हे दोन आहेत आणि बाकीचे सगळे कोणते आहेत, हे फॅट सोल्युबल म्हणजे स्निग्ध पदार्थात विरघळणारे आहेत. आता कोणते नाही म्हणल्यावर पर्यायामध्ये कोणतं तरी एक असेल, ब किंवा क. आता पुढे जेकब अँड मोनॅडचं प्रोटीन सिंथेसिस मॉडेल, हां हे आहे ना तुम्हाला दहावी किंवा आपल्या आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये मी हे प्रोटीन सिंथेसिसचं एक मॉडेल तयार करून ॲड केलेलं होतं, तिथे तुम्हाला मिळेल. त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. परीक्षेला नेहमीच कर्बोदके, प्रथिने यावर प्रश्न आलेला आहे. आता ही कर्बोदके असतात कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन यांची मिळ मिळून तयार केलेली असतात, बरोबर. आणि प्रथिने जे बनलेले असतात त्याच्यामध्ये एकच फरक आहे, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन यांची मिळून बनलेली असतात. अमिनो आम्ल, आता प्रोटीन एक प्रकारे अमिनो आम्लच आहेत, ओके. मग अशा प्रकारे त्यावर प्रश्न येतो. आता सिंथेसिसचे प्रकार भरपूर आहेत, परंतु ते आता मला आठवत नाहीत, परंतु मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन किंवा एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यावर मी अपलोड करायचा प्रयत्न करेन आजच. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ग्लायकोलायसिस पायरुविक ॲसिडचे रूपांतर कशात होते? ग्लायकोलायसिस ही जी आहे, एक मिनटं थोडं स्पेस घेतो मूळ मुद्द्यावर. ग्लायकोलायसिस हा जो आहे सजीवांचे श्वसन, तुम्हाला आहे ना respiration of living or organ respiration respiration of living organization, ठीक आहे, ऑर्गॅनिझम लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला रेस्पिरेशन एक असतं रेस्पिरेशन इन प्लांट्स, प्राण्यामधील श्वसन, हे तुम्हाला वाचण्यात आलं पाहिजे. तर प्राण्यामध्ये श्वसनमध्ये विनॉक्सी विनॉक्सी श्वसन तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि त्यालाच म्हटलं जातं अनानिल श्वसन. काय म्हटलं जातं? अनानिल श्वसन. आणि त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे विनॉक्सी शोषण झाल्यानंतर ऑक्सिजन सहशोषण, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे ऑक्सी शोषण त्याला सानिल शोषण असे म्हणतात आणि त्याला एरोबिक रेस्पिरेशन असं म्हणतात. आता मूळ जो प्रश्न होता ग्लायकोलिसिस, हा ग्लायकोलिसिस हा विनॉक्सी अनानिल शोषणमधील प्रकार आहे. आता ह्यामध्ये काय होत असतं बघा, ज्या पद्धतीमध्ये काय होत असतं, ऑक्सिजनशिवाय ग्लुकोजचे अंशतः ऑक्सिडीकरण होतं. याच्यामध्ये काय होतं, प्रश्न कसा आला होता माहीत नाही, पायरुविक ॲसिडचं कसं होतं, मी पूर्ण स्टेटमेंट तुम्हाला सांगतो की कसं होणार आहे. ग्लायकोलिसिस ग्लायकोलिसिस वाचताना देखील समजत नाही, सांगताना देखील लवकर समजत नाही, त्यामुळं मी पूर्ण स्टेटमेंट तुम्हाला व्यवस्थित सांगतो. सजीव पेशी द्रव्यात ग्लुकोजच्या रेणूचे विघटन रेणूचे विघटन रेणूचे विघटन करून दोन पायरुवेटचे रेणू तयार होतात. पायरुवेटचे दोन रेणू तयार होतात, म्हणून याला ग्लायकोलायसिस असं म्हणतात. आता यामध्ये सहा कार्बन असलेल्या संयुगाचे रूपांतर तीन कार्बन असलेल्या संयुगामध्ये होते. विनाऑक्सी श्वसनामध्ये पायरुवेट आणि कार्बन डायऑक्साईडचा उपयोग लॅक्टिक ॲसिड आणि ॲसिटिक ॲसिड अर्थात ॲसिटिक ॲसिड म्हणजेच अल्कोहोल यासारखी कार्बनी संयुगे तयार करण्यासाठी होतात आणि ग्लायकोलायसिस ही दोन्ही श्वसन पद्धतीमध्ये आढळून येते. लक्षात असू द्या, एवढं मी सांगितलेलं आहे. प्रश्न कसा होता, मूळ प्रश्न लक्षात आला नसेल, परंतु त्यांनी जे पाठवले ते खूप चांगल्या प्रकारे पाठवलेलं आहे. आता पुन्हा जो प्रश्न आहे, मी सांगितलं होतं प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ ह्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. तर कर्बोदके याबद्दल तुम्हाला एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगितलं की कर्बोदके हे कोणत्या घटकाचे बनलेले असतात, तर ते कार्बन, हायड्रोजन आणि पुढे ऑक्सिजन या तीन संयुगांनी तयार झालेले कर्बोदके असतात. आता यांच्या प्रत्येक रेणूतील हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे प्रमाण नेहमी पाण्याच्या रेणू पाण्याचं जसे रेशिओ आहे दोनाशी एक याप्रमाणेच असतं. आणि याचं जे सामान्य सूत्र आहे C N H two N O N अशा प्रकारे इकडं आकडे येऊ शकतात. हे कर्बोदकाबद्दल झालं. आता कर्बोदके म्हणजे एक प्रकारे शर्कराच असतात आणि मोनोसॅक्राइड, बरोबर, डायसॅक्राइड हे सगळे जे आहेत त्याचे प्रकार आहेत. ऑलिगोसॅक्राइड, पॉलिसॅक्राइड हे सगळं कर्बोदकाचे आहेत. आता कर्बोदकाचा जर विचार कराल, कर्बोदकाचे कार्य काय आहेत, कर्बोदकाचं कॅलरी मूल्य, आता समजा एक कर्बोदकापासून एक कार्बोहायड्रेटपासून तुम्हाला चार पॉईंट एक कॅलरी ऊर्जा मिळते. हे किती वेळेस तर प्रश्न आलेला आहे. आणि आपल्या आहारात जे काही ऊर्जा मिळते त्याच्यात सर्वाधिक म्हणजे पासष्ट ते ऐंशी टक्के ऊर्जा ही कर्बोदकापासूनच मिळते. आता कर्बोदकापासून जे काही कॅलरी मिळते त्याला बॉडी फ्युअल, शारीरिक इंधन असंही म्हटलं जातं. अशा प्रकारे जे आहे ते कर्बोदकासंदर्भात थोडी माहिती सांगायचा प्रयत्न मी केलेला आहे. पुढचा जो मुद्दा आहे स्पायरोगायरा रिप्रोडक्शन, परत प्राण्यांचे वर्गीकरण किंवा वनस्पतींचे वर्गीकरण यावर हा प्रश्न आहे. आणि ही जी पूर्ण प्रकरण आहे ते प्राण्यांचे वर्गीकरण, वनस्पतीचे वर्गीकरण यावर आहे. वर्टिब्रेटवर देखील त्यांना प्रश्न आलेला आहे. अल्कली मेटल्सवर देखील प्रश्न आलेला आहे. स्टेम सेल कशात असतात अशा प्रकारचा प्रश्न आहे. म्हणजे पेशी हे प्रकरणावरती ते प्रश्न आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं मी तुम्हाला मुद्दे काही सांगायचा प्रयत्न मी करत आहे. आता एक किलो वॅट जूल म्हणजे किती अशा प्रकारचा प्रश्न आहे, तो ऊर्जेवर देखील प्रश्न आहे. आता तुम्हाला वाटेल की सर काय उत्तर सांगत नाही, तर हे तुमच्यासाठी आहे. एक किलो वॅट म्हणजे किती जूल हे तुम्ही सांगा उत्तर. इथिल अल्कोहोलच्या ऑक्सिडेशनवर दोन क्वेश्चन होते. आता प्रश्न कशा प्रकारे असतील त्यावर मी उत्तर दिल देऊ शकलो असतो, परंतु मी ठीक आहे, पूर्ण प्रश्न नसलं तरी तुमच्या लक्षात असलं पाहिजे की ही केमिकल रिॲक्शनवर प्रश्न आहे. जसजसे अर्थपासून वर जातो तसतसे ग्रॅव्हिटेशन काय होते, हां तुम्हाला हे लक्षात असलं पाहिजे. हा प्रकरण गुरुत्वाकर्षण या प्रकरणावर आहे आणि त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो. एक मिनिट. गुरुत्वाकर्षणाचा नियम हा कुणी मांडला होता हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तेवढं सांगा. आता ठीक आहे, आता गुरुत्वाकर्षणाचा परिणाम एक दोन ते तीन प्रकारे पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि आपल्या आरोग्य विभाग तांत्रिक डायरीत पण दिलेला आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदल, म्हणजे आपली ही पृथ्वी आहे, बरोबर, पृथ्वी आहे, इथं वजन किती होईल, इथं वजन किती होईल, अशा प्रकारचा अर्थ एक लक्षात घ्या, पृष्ठभाग ह्याला म्हणतात. तर ध्रुवावर जे आहे ते सर्वाधिक जीचे मूल्य, जी म्हणजे एखादी वस्तूचं वजन समजा किंवा वस्तुमान समजा, तर जीचं मूल्य किती होईल, ध्रुवावर सर्वाधिक होईल. जीचे मूल्य हे नऊ nine point eight three two nine point eight three two metre per second square ह्यावर प्रश्न आलेला आहे. आणि विषुववृत्तावर सर्वात कमी राहील आणि त्या जीचे मूल्य जे असेल ते असेल nine point seven eight metre per म्हणजे metre per sec square metre per second square अशा प्रकारचं ते असेल. त्यानंतर आता दुसरा हे मी पृष्ठ म्हणजे पृथ्वीवर कोणत्या ठिकाणी वजन कसं होईल, जीचे मूल्य कसं राहील असं मी सांगितलं. आता उंचीनुसार उंचीनुसार काय परिणाम होईल पृथ्वीचे गुरुत्व, पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वर जात असताना बिंदूचे केंद्रापासून अंतर वाढत जाते, बरोबर, वर जात असताना, आणि जीचे प्रमाण जीचे मूल्य कमी होत जातं, जसजसे वर जा तसतसं जीचे मूल्य कमी होत जातं. आणि ही प्रश्न तसंच आहे की जसजसे अर्थपासून वर जातो तसं ग्रॅव्हिटेशन काय होतं, मग ग्रॅव्हिटेशन काय, जीचे मूल्य कमी कमी होत जातं. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वस्तूची उंची पृथ्वीच्या त्रिज्येच्या तुलनेत खूप कमी असल्यास त्या उंचीमुळे जीमध्ये होणारा बदल हा खूप अत्यल्प असतो. आता पृथ्वीची त्रिज्या किती आहे, सहा हजार चारशे किलोमीटर आहे. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जर दहा किलोमीटर तुम्ही उंच गेलो तर उडणाऱ्या विमानाचे पृथ्वीच्या केंद्रापासूनचे अंतर हे सहा हजार चारशे दहापर्यंतच वाढल्यामुळे जीचे मूल्यात होणारा बदल हा तुम्हाला दिसणार नाही. परंतु तथापि जर समजा एखादी रॉकेट आहे रॉकेट आहे कृत्रिम विचार करतो त्यावेळेस जेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागापासून त्याच्या उंचीमुळे होणारा जीमधील बदल विचारात आपल्याला घ्यावा लागेल. आणि काही विशिष्ट उंचीसाठी जीचे मूल्यात बऱ्याच प्रकारे बदल होत असतं. म्हणजे उंचीनुसार जो आहे ते वजन काय होत असतं तर ते वजन कमी कमी होत जात असतं. हेच म्हणजे परिणाम जे आहे ते ग्रॅव्हिटेशनचा त्यावर होत असतो. आता तुम्हाला तिसरा राहिला शेवटचा मुद्दा आहे खोलीनुसार. म्हणजे खोलीनुसार काय जीचे मूल्य काय होतं, खोलीनुसार जीचे मूल्य आहे ते काय होतं, वस्तूच्या म्हणजे ही तुमची पृथ्वी आहे, वस्तू पृथ्वीच्या केंद्राजवळ गेल्यामुळे वस्तूवर गुरुत्वीय बल प्रयुक्त करणारा पृथ्वीचा भाग कमी होतो. म्हणजेच काय होतं, एमचे मूल्य म्हणजे जीचे काय असेल ते मूल्य बदलतं. आत जास्त जात असताना, पृथ्वीच्या आत तुम्ही जात असताना खोलीनुसार जीचे मूल्य हे कमी होत असतं. ओके, लक्षात ठेवा, ध्रुवावर सर्वाधिक जीचे मूल्य आहे. आता दोन प्रॉब्लेम होते, आता कशावर होते माहीत नाही. हां, इस्केप वेलॉसिटीवर होते. इस्केप वेलॉसिटीवर दोन प्रश्न होते, मुक्तिवेगवर दोन प्रश्न होते असं म्हण त्यांचं म्हणणं आहे. पाण्यातून हवेत गेल्यावर, आता ही प्रकार प्रकाशवर आहे, प्रकाश किरणांचा वेग काय होतो, हा जो प्रश्न आहे ते प्रकाशाचे परावर्तन, अपस्करण अशा प्रकारच्या टॉपिकवरती प्रश्न आहे. मानवी प्रजननवर देखील होता. त्यानंतर माकडांची निर्मिती म्हणजे उत्क्रांत जे आहे त्यावर देखील चार्ल्स डार्विन यावर देखील प्रश्न होता. ॲनिमलमधील ऑर्गन जो रवंथ करण्यासाठी उपयोग पण मानवात उपयोग नाही असा काहीतरी प्रश्न होता. नोबेल गॅस सांगितलं मी तुम्हाला याबद्दल, निष्क्रिय वायू, बरोबर. दहावीच्या बाहेरचा एक प्रश्न होता, अबाजी बनसोडे अशा प्रकारचे टेलिग्राम I D होते. सेकंड शिफ्टवर बघा, ठीक आहे, प्रत्येक एक लक्षात घ्या, जिथे जिल्हा आहे तुमचा, जिथे ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यावर दोन प्रश्न शंभर टक्के आहेतच, दोन ते तीन प्रश्न. शिखर म्हणजे सेकंड हायेस्ट शिखर, आता कळसुबाईनंतर साल्हेर आहे. त्यानंतर वसंतराव नाईक यांच्यावर प्रश्न होता. मुंबई क्रिकेट बोर्डाची स्थापना केव्हा झाली यावर प्रश्न आहे. एलिमेंट ग्रॅव्हिटेशनवर, लाईट प्रकाशवर आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन मी सांगितलं, सेक्शुअल जायांग पुयांग अशा प्रकारे फुलांचे प्रकार असतात. फायलम ॲनेलिडा हे प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींच्या वर्गीकरणावर प्रश्न आहे. त्यानंतर फाईव्ह लाईट सोल्युशन, हां ठीक आहे, केमिकल रिॲक्शन रासायनिक अभिक्रिया यावर प्रश्न आहे. आयडेंटिफाय identify the name of pentane आणि पुनर्हिनर, हां बर्फ, आता ही बर्फ आहे त्याच्यावर दोरी ठेवली आणि ते दोरी खाली खाली जात राहते, परंतु बर्फ परत एकत्र येते, अशा त्यावर ते प्रश्न होता. आता पुढे आणखीन ही पी डी एफ आहे आपल्याकडे, परंतु ते मूळ प्रश्न मी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे, तर तेच प्रश्न आहेत. ठीक आहे, ही पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम आरोग्य एक्झाम या टेलिग्रामवरती शेअर करतो, तुम्ही ते वाचून घेऊ शकता. व्हिडिओ खूप मोठा होईल, परंतु तुम्हाला नेमकं काय काय पाहिजे आणि काय काय प्रश्न आले होते हे सर्व मी तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्व मुलांनी जे जे पाठवलं होतं मी तुम्हाला सगळं दिलेलं आहे आणि तेच ते प्रश्न त्यांनी पाठवलेले आहे, परंतु कोणाचं जास्त प्रश्न आले, कोणाचे कमी आले, म्हणून मी सर्वांचे जे आहेत ते प्रश्न एका पी डी एफमध्ये घेतलेला आहे. आता मी जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
पाण्याच्या आचरणावर देखील प्रश्न आहे की त्यानंतर आपत्ती आपत्ती व्यवस्थापनावर एक प्रश्न फिक्स आहे आणि तो अवघड नाही, लक्षात घ्या. मत्स्यवर्ग पुनर्हिनन ठीक आहे, ते बर्फाचाच प्रश्न आहे, पुनर्घटन वगैरे. त्यानंतर वीस सिल्वर सोडियम वाली नाभीय अंतरावर प्रश्न आहे, म्हणजे भिंगावर प्रश्न आहे. अशा प्रकारे जे आहेत ना ते प्रश्न तुम्हाला मी सांगितलेले आहे. प्रत्येकाचं विश्लेषण देत बसलं तर दोन दोन तास तरी पुरणार नाही. आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये मी दिलेला आहे, सोबत दहावीचे पुस्तकं तुम्ही वाचा. त्यानंतर TURNING POINTS ॲपवर तुम्हाला त्या नोट्स देखील फ्री दिलेला आहे, आरोग्य एक्झाम चॅनलवरती दिलेला आहे. व्हिडिओ आला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.